उन्हाची दाहकता वाढत असल्याने पिण्याच्या पाण्याची मागणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. त्यामुळे पाण्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत असल्याचे बघायला मिळत आहे. DARYAPUR तालुक्यातील येवदा वडनेर गंगाई झोनमध्ये अपुरा व अनियमित पाणी पुरवठा होत असल्याने परिसरातील नागरिक आक्रमक झाले आहेत. 17 मार्च पासून येवदा वडनेर गंगाई झोनमध्ये 2 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याबाबत शाखा अभियंता अभय देशमुख यांनी तुघलकी फर्मान काढले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण देखरेखीखाली शहानूर धरणावर हा प्रकल्प सुरू आहे. DARYAPUR अंजनगाव तालुक्यातील जनतेची तहान भागविणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून या प्रकल्पाचे नावलौकिक सुद्धा आहे. परंतु प्राधिकरण अधिकारी, कर्मचारी व ठेकेदारांच्या मनमानी व हुकुमशाही कारभारामुळे हा शहानूर प्रकल्प रसातळाला जाण्याची शक्यता वर्तविली जात आहे. अवैध नळ कनेक्शन लिकेजेसमुळे हजारो लिटर पाण्याचा अपव्यय होत आहे. मात्र याची झळ सामान्य नागरिकांना सोसावी लागत आहे. शहानूर धरणात मुबलक पाणीसाठा उपलब्ध असून सुद्धा नियमित पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिकांमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाविरोधात रोष निर्माण होत आहे. याबाबत येवदा येथील सामाजिक कार्यकर्ते नकुल सोनटक्के, ग्राहक मंचाचे प्रकाश तायडे, प्रमोद शिंगाजोडे यांनी 23 मार्च रोजी उपविभागीय अभियंता शेंडे यांच्यासोबत या समस्येबाबत चर्चा करून पाणी पुरवठा नियमित एक दिवसाआड करण्याची मागणी केली आहे. सोनटक्के यांनी कार्यकारी अभियंता अमरावती यांना सुद्धा सदर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेण्याबाबत कळविले. त्वरित तोडगा न निघाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला.
मी व माझे सहकारी आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचे उपविभाग DARYAPUR येथे त्यांना येवदा व वडनेर गंगाई झोनमध्ये भेडसावत असलेल्या पाणी समस्येबाबत चर्चा करायला गेलो असता त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे समाधानकारक उत्तर मिळालेले नाही. शहानूर धरणात मुबलक पाणीसाठा असतानासुद्धा पाण्याचा शॉर्टेज येत आहे आणि आता खरी पाण्याची गरज आहे, परंतु त्यांच्याकडून कुठलेही समाधानकारक उत्तर मिळालेले नाही. त्यामुळे मी त्यांना या माध्यमातून इशारा देतो की या समस्येवर त्वरित तोडगा न काढल्यास त्यांच्या विरोधात मोठे जनआंदोलन छेडण्यात येईल.
रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevda.